पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी अध्यासन केंद्राच्या वतीने डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चित्रसंग्रहक रामभाऊ लांडे यांच्यासह प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या चित्रप्रदर्शनामध्ये होळकरशाहीमधील दुर्मिळ पत्रे, नाणी, वस्तू तसेच चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळ येथील पुतळा व स्मारक, इंदोर येथील स्मारक, अहिल्यादेवी यांच्या कार्यकाळातील न्यायदान पद्धत, विविध मंदिरांचा केलेला जीर्णोद्धार यासोबतच अहिल्यादेवींचा इतिहास सांगणारे विविध चित्रे यात होती. चित्र प्रदर्शन पाहण्यासाठी सोलापूरकरांनी गर्दी केली होती. गुरुवार तीस मे रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे चार वाजता मी अहिल्या बोलते या नाट्यप्रयोगाचे सादरीकरण आणि त्यानंतर गजनृत्याचे सादरीकरण होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे.